Comrade doctor D L Karad यांच्या नेतृत्वाखाली न्याय हक्कासाठी आणि कायदेशीर मार्गदर्शनासाठी शहापूर नगरपंचायत कामगार कर्मचारी यांनी सिटू प्रणित महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे स्वीकारले सभासदत्व. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष comrade doctor D L Karad, Shahapur नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्या शुभहस्ते संघटनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी डॉक्टर कॉम्रेड कराड यांनी नगरपालिकेच्या सभागृहात छोटेखानी भाषणात सर्व सभासद कामगारांना भविष्यातील लढे व जिव्हाळ्याच्या मार्ग मागण्यांसंदर्भात काय भूमिका घेणार यावर मार्गदर्शन केले. तसेच सिटूचे राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड विजय विशे यांनी देखील कामगारांच्या पाठीशी स्थानिक कमिटी सक्षमपणे उभी राहून न्याय मिळवून देण्याकामी सोबत राहील असे प्रतिपादन केले. यावेळी शहापूर नगरपंचायत स्थानिक कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष अजिंक्य हुळहुळे, उपाध्यक्ष भूषण शेट्टी, कार्याध्यक्ष काशीनाथ वेहळे, सचिव प्रकाश थोरात, खजिनदार संतोष काबाडी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी राज्य कमिटी सदस्य तथा तालुका अध्यक्ष कॉम्रेड विजय विशे, नाशिक वर्कर्स युनियनचे कॉम्रेड गौतम कोगळे, कॉम्रेड युवराज पाटील, तालुका सरचिटणीस कॉम्रेड मनीषा फोडसे, तालुका कार्याध्यक्ष कॉम्रेड अशोक विशे आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहापूर नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यांनी देखील सकारात्मक चर्चा करून त्यांच्या स्तरावरील प्रश्न त्वरित सोडून शासन स्तरावरील सर्व सोयीसवलती कामगार कर्मचारी यांना मिळवून देण्याचे मान्य केले आणि न्याय हक्कासाठी एकजूट झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित नगरपंचायतचे सर्व कामगार कर्मचारी व सिटूचे पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
ग्रामपंचायत असताना जे कर्मचारी कार्यरत होते त्यामध्ये सफाई कामगार आहे, पाणी पुरवठा आहे, अन्य खात्याचे कर्मचारी आहेत, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं सरसकट समावेशन हे खरं म्हणजे नगरपंचायत स्थापन होतानाच व्हायला पाहिजे होतं. तसं झालेलं नाही आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांना खरा मोठा अन्याय झालेला आहे. विशेषतः सफाई कामगार जे अत्यावश्यक सेवेचं काम करतात, आपल्या शहर स्वच्छ ठेवतात, गटारीमध्ये घाणीचं काम करतात, ह्या कर्मचाऱ्यांना अजून कायम करण्यात आलेलं नाही आहे. हे त्यांच्यावर अन्याय करणारी बाब आहे. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांचं समावेशन झालेलं आहे त्यांची ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरली जात नाही आहे आणि त्यामुळे त्यांचं पेन्शन आणि इतर जे लाभ आहेत त्याच्यावर एक विपरीत परिणाम झालेला आहे. असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांचे आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं संघटनेची स्थापना करण्यात आली.
आणि सरकारने आम्हाला खरं म्हणजे आश्वासन दिलं होतं. विशेषतः माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मार्च तेवीसमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की सर्व कर्मचाऱ्यांचं आम्ही समावेशन करू, परंतु ते अंमलात आलेलं नाही. आता आम्ही परत महाराष्ट्रातल्या सर्व नगरपंचायती, नगरपालिकांचे युनियन एकत्र घेऊन या समावेशनाच्या प्रश्नावर, जुन्या पेन्शनच्या प्रश्नावर आणि ग्रामपंचायतकालीन सेवा ही ग्राह्य धरली पाहिजे अशा ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांच्या बाबतीमध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत. शहापूर नगरपंचायतीमध्ये कर्मचारी एकत्र आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना न्याय एकजुटीच्या माध्यमातूनच मिळतो, संघर्षाच्या माध्यमातूनच मिळतो. एक आनंदाची गोष्ट आहे की शिवसाहेबांचं सहकार्य आहे, लोकप्रतिनिधींचं सहकार्य आहे, शहापूरमधल्या जनतेचं सहकार्य आहे आणि मला विश्वास आहे या सर्वांच्या सहकार्याच्या आधारावर या कर्मचाऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ शकतो.
साहेब, महाराष्ट्रामध्ये आपली युनियन जिथे येते तिथे कर्मचारी न्याय मिळतो हा इतिहास आहे. शहापूर नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना आपण काय आव्हान कराल?
मुख्यतः म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांचं समावेशन आणि ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरणं आणि त्या अनुषंगानं पेन्शन असेल, वारसा हक्काची भरती असेल, हे ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करणं ही मुख्यतः आपली भूमिका राहणार आहे. परंतु हा काही एका शहापूरपुरता निर्णय नाही होणार, हा महाराष्ट्रापुरता निर्णय होणार आहे आणि म्हणून आम्हाला याच्यासाठी महाराष्ट्रव्यापी आंदोलन करावं लागेल. आज कृती समितीची मुंबईमध्ये बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही कृती आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत.
जे आपण साहेबांच्या.